प्रेक्षको नमस्कार. ShirurLoksabha मतदारसंघ निवडणूक एक अंतिम टप्प्यात आलेली निवडणूक. ज्या पद्धतीने निवडणूक अंतिम टप्प्यात आलेले अवघे आठ दहा दिवस या निवडणुकीच्या मतदानाला शिल्लक आहेत, अशातच आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, तर महायुतीचे उमेदवार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील. शिवाजीदादा आढळराव पाटील आज जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत. आज आपल्या समवेत जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत. खर तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातलं एक त्रिकूट होतं, ज्या त्रिकुटाने अमोल कोल्हे यांचा विजय सोपा केला होता. ते त्रिकूट म्हणजे अतुल बेनके, सत्यशील शेरकर आणि संजय काळे. मात्र आज महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना विजयी करण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने एक त्रिकूट आहे आणि हे त्रिकूट आहे विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे आणि तीन वेळा विधानसभा लढलेल्या आशाताई बुचके. खरं तर या त्रिकुटाची आता प्रतिष्ठापनाला लागलेली आहे आणि ShirurLoksabha मतदारसंघाचे एकूण जे सहा विधानसभा आहे त्या जुन्नर तालुक्याच्या या विधानसभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्या समोर जुन्नरचे आमदार अतुल शेठ बेनके.
नमस्कार.
आमदार साहेब, खरं तर जुन्नर तालुक्याकडे लक्ष लागलेले ShirurLoksabha मतदारसंघाचं उमेदवार आहेत महायुतीचे शिवाजीदादा आढळराव पाटील. काय वाटतो विजयाचा विश्वास?
नक्कीच महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे विजय तर होणारच आहे, पण जुन्नर तालुक्यातून माझ्या मते तीस हजारहून अधिकचं लीड शिवाजीदादा आढळराव पाटील घेतील. त्याचे कारण आहेत, ज्या मागच्या वेळेस जो खासदार आम्ही सगळ्यांनी निवडून दिला त्याने सपशेलपणाने जनतेकडे पाठ फिरवली. लोकप्रतिनिधीचं कर्तृ कर्तृत्व कर्तृत्व असतं किंवा त्यांचं लोकांमध्ये राहणं, त्यांची कामं करणे किंवा त्यांच्या लोकांचं काय मत आहे त्या पद्धतीने त्यांनी सरकार दरबारी आवाज उठून ते लोकांच्या प्रती करणं. पण याबद्दल अमोल कोल्हेंनी काही केलेलं दिसलेलं नाही. जेव्हा जेव्हा मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काही गोष्टी त्यांच्याकडे घेऊन जायचो तर त्या बदल्यात त्यांनी तो रिस्पॉन्स सुद्धा दिलेला नाही. आम्ही मुस्लिम समाजाचा आमचा मेळावा ठेवला, आदिवासी समाजाचा एक मेळावा ठेवला होता. जेव्हा ज्या गोष्टीला सांगायचो तेव्हा त्यांनी तो प्रतिसाद सुद्धा दिलेला नाही. त्यांचं ते कर्तव्य होतं की लोकांमधून निवडून गेल्यानंतर लोकांसाठी आपण त्यांच्या हिताचे काम केले गेले पाहिजे, ते त्यांच्याकडून होताना दिसून येत नाही. आम्ही शेतकऱ्यांसाठी जेव्हा ओतूरला आंदोलन केलं, धनंजय मुंडे साहेब तिथे आले होते. आम्ही खासदार अमोल कोल्हेला विनंती केली की तुम्ही आंदोलनाला या, पण त्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आंदोलनाला सुद्धा ते आलेले नाही. म्हणून शेतकऱ्यांसाठी कळवळा हा त्यांचा फक्त निवडणुकीपुरता आहे.
त्यांनी गळ्यात माळ घातली कांद्याची,
ही निवडणूक आल्यामुळे घातली. इतर वेळी जेव्हा आम्ही शेतकऱ्यांसाठी आवाज उठवायचो, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायचो, त्याच्यामध्ये त्यांनी कधी लक्ष घातलेलं नाही. जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. या तालुक्यात पाच धरणं आहेत, त्यांचे कालवे आहेत.
कुकडी प्रकल्पाच्या कालवा सल्लागार समितीची मीटिंग पाच वर्षामध्ये जवळपास पंधरा वेळा झाली, ते एकाही मीटिंगला हजर नाही. की माझ्या शेतकऱ्यांच्या हिताच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय निर्णय घेतले पाहिजे. खालचे खासदार उपस्थित राहतात पण आपले खासदार आले नाही. जेव्हा जेव्हा जी डीपीसीच्या मीटिंग झाल्या म्हणजे जिल्हा नियोजनच्या एक दोन मीटिंग मध्ये ते हजर राहिले, बोलले तर काहीच नाही. एका मीटिंगला फक्त एकदा बोलले होते, पण बाकीच्या डीपीसीच्या मीटिंगला जवळपास दहा मीटिंगला ते हजर सुद्धा राहिले नाही. म्हणून जिल्हा नियोजन जो महाराष्ट्र शासन जिल्ह्याच्या विविध क्षेत्रामध्ये विकास कामासाठी निधी देतो आणि त्याचं जो प्लॅनिंग करतो त्याचे अध्यक्ष पालकमंत्री असतात. कुठल्याही पक्ष जरी असले तरी स्टँडिंग खासदार, स्टँडिंग आमदार जर तो सदस्य असतो त्याला तिथं सजेस्ट करण्याचा अधिकार असतो आणि ते जे सजेस्ट करतात लोकप्रतिनिधीच्या अधिकारानुसार जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना तिथं तिथं तो तो विकास निधी द्यावा लागतो. पण त्या मिटिंगला सुद्धा ते आलेले नाही. म्हणून या जुन्नर तालुक्यामध्ये जनतेने ठरवलेलं आहे की आपल्याला कामाचा माणूस पाहिजे, बिनकामाचा माणूस नकोय.
खासदारांनी एक विधान केलंय की माझं गल्फ कंट्रीमध्ये कुठलाही व्यवसाय नाही. नेमकं काय, कुठला व्यवसाय तुमचा असा आहे जो गल्फ कंट्रीमध्ये आहे?
आता काय आहे, त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागल्यामुळे पायाखालची वाळू सरकलेली आहे. काहीही खोटं विधान ते करत आहे. माझं आपल्या चॅनलच्या मार्फत डॉक्टर कोल्हे साहेबांना आव्हान आहे की त्यांनी जे माझ्यावर आरोप केलेले आहेत ते सिद्ध करून दाखवा. त्यांनी जर सिद्ध केले तर मी माझ्या सार्वजनिक जीवनातून, समाजकारणातून आणि राजकारणातून निवृत्त होईल. आणि ते जर सिद्ध करू शकले नाही तर त्यांनी तमाम जुन्नरकरांची माफी तर मागावीच, पण ह्या निवडणुकीमध्ये पण शिवाजीदादा आढळराव पाटीलला पाठिंबा द्यावा, असं माझं त्यांना आव्हान आहे.
खूप मोठं विधान खूप मोठं विधान तुम्ही करताय की सार्वजनिक जीवनातून तुम्ही संन्यास घ्यायचं म्हणताय. तुम्ही एकीकडे म्हटलं की अमोल कोल्हेंनी कुठल्याही प्रकारचे आंदोलन केले नाही. आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी आपल्या पाठीमागे जे किल्ले शिवनेरी आहे त्या ठिकाणी शंभर फूट किंवा मोठ्या उंचीचा एक ध्वज असावा यासाठी त्यांनी शिवजयंतीला आंदोलन केलं होतं. कसं पाहता तुमची तुम्ही त्यांचं जे छत्रपती शिवरायांबद्दल जे प्रेम आहे, त्यांनी ज्या मालिका केलेल्या आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, कसं पाहता तुम्ही त्यांच्या भूमिकांकडे?
डॉक्टर अमोल कोल्हे हे एक उत्तम अभिनेता आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीने साकारलेली आहे. ते एक उत्तम कलाकार आहे, ते एक उत्तम नाटककार आहे, पण हे फक्त पडद्यावरती आणि नाटकाच्या स्टेजवर शोभून दिसतं.
लोकांमध्ये तुम्ही जर अभिनय करायला लागले तर यदा कदाचित एकदा लोक भुलू शकतात, सारखे सारखे लोक भुलणार नाही. एखाद्या स्टेजवर तुम्ही नाटककार म्हणून नाटक केलं तर लोक टाळ्या वाजून दाद देतील, तुम्हाला डोक्यावर उचलून धरतील. पण लोकांमध्ये जर नाटक करायला गेले तर लोक तुम्हाला जागेवर आणि वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म असणारा शिवनेरी किल्ला, त्या शिवनेरी किल्ल्याच्या मतदारसंघाचा मी प्रतिनिधित्व करतो याचा मला अभिमान आहे. आणि त्या शिवनेरी किल्ल्यावर जेव्हा जेव्हा शिवजयंती साजरी होती त्या प्रत्येक शिवजयंतीला मी माझं कॉलेज पासआउट झाल्यानंतर तब्बल गेले वीस वर्ष शिवनेरी किल्ल्यावर जात आहे. माझे वडील आमदार असू नसू, मी आमदार असू नसू, मी प्रत्येक शासकीय शिवजयंतीला वरती हजर आहे. एवढंच काय तर माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर आम्हाला दहा दिवस बाहेर पडता येत नाही, पण शिवजयंती होती म्हणून मी त्या किल्ल्यावर गेलो.
दुखवटा होता.
का तर शिवजयंती आहे, मी त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, माझं कर्तव्य मला मी श्रेष्ठ मानतो आणि कर्तव्याच्या हेतूने मी तिथे गेलो. किती वेळा डॉक्टर साहेब शिवजयंतीला किल्ल्यावर आले? पहिले एकदा आले, मध्ये तर काय आलेच नाही, आता निवडणुकीचं वर्ष म्हणून आता आले. म्हणून त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवनेरी सारखा एक महत्वाचा किल्ला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे, तिथं जर त्यांना यायला वेळ नसेल, पार नाही कर्नाटकाला केली त्याच्याबद्दल माझं दुमत नाही, पण दुसऱ्या दिवशी करा ना.
तिकडे कर्नाटकला शिवजयंती साजरी करत होते.
पण शिवजयंती म्हणजे जिथे जन्म झाला, जन्म झालेला दिवस, जन्म ज्या मातीत झाला त्या मातीला वंदन करण्यासाठी जगभरातून लाखो शिवभक्त तिथे येतात आणि आमचे लोकप्रतिनिधी ते शिवजयंतीला जर हजर नसतील तर याला काय अर्थ नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर शिवनेरी किल्ले परिसर विकासाच्या अंतर्गत आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बारकाईने प्लॅनिंग करून एवढा मोठा अजितदादांच्या माध्यमातून विकासाचा निधी आणलेला.
अशोक
का नव्हते ते त्या नियोजनात? काय झालं ते मोठ्या ध्वजचं जे म्हणले शंभर फुटाचा ध्वज उभा करायचा, जर त्याने व्यवस्थितरित्या जर प्लॅनिंग करून जर मागणी केली असती तर नसतं झालं. राजकारण म्हणजे नुसतं माईकवर येऊन भाषणबाजी करणे, लोकांना एक आशा दाखवणे एवढ्या पुरतं सीमित नसतं, ते कर्तृत्वातून सिद्ध करायला लागतं. आणि त्याच्यामुळं कर्तृत्व करण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. म्हणून जुन्नरकरांनी ठरवलं आहे की शिवाजी दादांच्या मागे उभं राहायचं, ते कामाचा माणूस आहे आणि निश्चित प्रकारे या कामाच्या माणसाला जुन्नर तालुक्यातून चांगलं मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तुमचे नेते आणि तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी एक विधान केलं होतं, अमोल कोल्हे कसा निवडून येतो ते मी पाहतो. तुम्ही जुन्नर तालुक्याचे आमदार आहात, अमोल कोल्हे निवडून येऊ नये यासाठी तुमचं प्लॅनिंग काय तुमच्या नेत्यांसाठीचं?
कसं आहे, कोणी निवडून यावं किंवा कोणी निवडून येऊ नये हे आम्ही काय म्हणण्यापेक्षा लोक काय म्हणतात त्याला खूप महत्व असतं आणि आम्ही लोकांमधले लोकप्रतिनिधी करणारे माणूस आहेत. आमचे नेते अजितदादा पवार आहेत. अजितदादांनी जेव्हा हे विधान केलं तेव्हा त्यांनी त्यांच्या मनातून विधान केलेलं नाही. आमचा अजितदादा म्हणजे आपला अजितदादा सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत फुल एनर्जीने लोकांच्या सेवेमध्ये काम करणारा माणूस आहे, हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. अजितदादा एक सरळ स्पष्ट बोलणारा माणूस आहे. जे काय असेल ते परखड मत मांडणार, तोंडावर मांडणार. जेव्हा अजितदादा एवढे मोठं काम करतात, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये राहतात, तेव्हा लोकांचं काय मत आहे हे दादांना समजतं ना. आणि लोकांचं जे मत आहे ते दादांनी बोलून दाखवलेलं आहे की लोकांना काय पाहिजे, कशा बाबतीत जो उमेदवार नुसतं गप्पा मारतो त्याच्या मागे लोक राहत नाही आणि म्हणून शिरूर लोकसभेमधून असा उमेदवार हा निवडूनच येऊ शकत नाही, म्हणून ते दादांनी विधान केलेलं आहे.
बरं,
तरी सुद्धा मी निश्चित प्रकारे हे सांगेन, माझा माझ्या जुन्नर तालुक्याच्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे. या जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी मी असेल आम्ही मदत केलेली आहे, अजितदादांनी मदत केलेली आहे. पवार साहेब हे आमचं आदराचं स्थान आहे, पण फक्त पवार साहेब एक आदराचं स्थान आहे म्हणून निष्क्रिय उमेदवार निवडून द्यायचा हे जुन्नर तालुका कधीही ऍक्सेप्ट करणार नाही. जो माणूस पाच वर्ष आपल्यामध्ये आलाच नाही त्याला परत निवडून देऊन हा पुन्हा पाच वर्ष आपल्याला कशा पद्धतीची वागणूक देईल याची चुणूक लोकांनी पाठवलेली आहे. म्हणून नमस्कार पवार साहेबांना करतील, पण मत मात्र शिवाजीदादा आढळराव पाटलालाच देतील.
तुम्ही पवार साहेबांचा उल्लेख केला म्हणून तुम्हाला प्रश्न हा घेतो. तुम्ही महायुतीचे सध्या आमदार आहात खरं तर. ही निवडणूक आपण पाहतोय की जसं दोन हजार चौदाला मोदी लाट होती, दोन हजार चोवीसला मोदी की गॅरंटी आहे आणि एकीकडे शरद पवारांवरती असणारी लोकांची सहानुभूती आहे. ही निवडणूक लोक सहानुभूतीमध्ये मतदान करतील की गॅरंटीवरती करतील?
कसं आहे, लोकांमध्ये असं वातावरण पेरलं जातं की ज्या नेत्याने पक्ष स्थापन केला त्याच्याबरोबर काही मंडळींनी गद्दारी करून तो पक्ष त्यांच्याच ताब्यातून घेऊन अजितदादा त्याचं नेतृत्व करतायत. लोकांमध्ये असं पेरलं जातं की घरातल्या म्हाताऱ्या बापाला आपण घरातून बाहेर काढलं आणि म्हणून ती सहानुभूती खोट्या पद्धतीने पसरवली जात आहे. पण मी अतुल बेनके हा माझ्या जुन्नरच्या लोकांमधला माणूस आहे. मी अतुल बेनके ते पवार फॅमिलीतला माणूस आहे. मी अतुल बेनके लोकप्रतिनिधी झाल्यापासून वरचं सगळं राजकारण मी पाहिलेलं आहे.
म्हणून ही जी काय परिस्थिती आहे ती सत्य नाही, ती वास्तवाला धरून नाही. साहेब आमचे नेतेच आहे. मी माझी पहिली परत प्रेस कॉन्फरन्स ऐका, साहेब आमचेच नेते आहेत, आम्ही त्यांना मानतो, त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे. पण साहेबांनंतर जर आमचा कोण नेता असेल तर तो अजित दादाच आहे. अजित दादाशिवाय दुसरा कोणी नेता होऊ शकत नाही. आणि अजित दादा त्यांचं नेतृत्व सिद्ध करत असताना, पुढे येत असताना काही लोकांनी जाणीवपूर्वक दादांना दाबण्याचा जो प्रयत्न केला, दादांना एक निर्णय घ्यायला लावायचा आणि नंतर दादानेच तो निर्णय घेतला आणि त्यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला, तो आमच्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रेमीला तो आवडलेला नाही. म्हणून आमचा नेता शरद पवार, त्याच्यानंतर आमचा जो नेता आहे ते अजितदादा पवारच आहे. आणि मला नागरिकांना पण आपल्या मार्फत आवाहन करायचं आहे, साहेबांबद्दल प्रचंड आदर आहे, साहेबांचं स्थान असं देवाच्या समान आहे, पण राष्ट्रवादी आणि महाराष्ट्राला जर पुढे घेऊन जायचं असेल तर अजितदादाशिवाय पर्याय नाही, तितकंच खरं आहे. म्हणून लोकांची सहानुभूती काय, लोकांचं काय मत आहे, त्याच्यापेक्षा मी त्यांचा प्रतिनिधी करणार आहे. लोकांच्या हिताचं काय ते मी जाणतो, लोकांना मी सांगतो की आपलं हित याच्यात आहे. आणि मी जेव्हा जेव्हा लोकांमध्ये जातो, लोकांमध्ये चर्चा करतो, तेव्हा लोकही म्हणतात की अतुल तू म्हणतो ते खरं आहे, आम्हाला आमची कामं करायची, आम्हाला आमच्या मळ्यातला रस्ता करायचा आहे, आम्हाला आमच्या शिवारापर्यंत पाणी आणायचं आहे, आम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि तू जो निर्णय घेशील त्याच्या पाठीमागे आम्ही आहे. आणि आम्ही निर्णय घेतलाय की महायुतीचे उमेदवार शिवाजीराव पाटलांच्या पाठीमागे उभं करायचं. म्हणून इथल्या लोकांच्या हिताच्यासाठी जसं चिलेवाडीचं पाईपलाईन वल्लभशेठ बेनके साहेबांनी दोन हजार नऊ साली त्याचं काम चालू केलं, आता किती वर्ष आले, पंधरा. त्याच्यानंतर त्याच्यावर निधी नाही, कुठल्या गोष्टी नाही. माझे वडील आमदार आहे, मला त्यांच्या स्वप्न पूर्ण करायला नको. मी आमदार असताना मी काय करणार? मी अजितदादाकडे गेलो, दादांनी मला शंभर कोटी रुपये एका दमात दिले, ते काम चालू झालंय. या पावसाळ्यात जे चिलेवाडीचं पाणी अडेल ते मी पिंपरी पांढऱ्याच्या पूर्व भागात, जांभूळपट, नवलेवाडी, इकडं खामुंडीच्या वरच्या भागात, डोंबरवाडीच्या वरच्या भागात, डोमेवाडीमध्ये, इकडं पादीरवाडी असेल, संतवाडी, कोळवाडी, उंच खडक, गुळुंचवाडी, बांगरवाडी, बेल्ल्याचा काय भाग, तिथं मी पाणी नेणार, याच्यात मला समाधान. आणि हे जे काम आहे हे फक्त अजित दादाच करू शकतो, दुसरा कोणी करू शकत नाही. पिंपळगाव जोगेच्या पाटाचं काम पण वल्लभशेठ बेनके साहेबांनी जेव्हा केलं तेव्हा जलसंपदा मंत्री अजितदादा होते, अजितदादानेच ते काम केलं. पण आमचे नेते आदरणीय पवार साहेब, आम्ही पवार साहेबांच्या हस्ते जलपूजन केलं, पण काम केलं कोणी? दादाने केलं. म्हणून दादा हा काम करणारा माणूस.
ही जी चुकीच्या पद्धतीने सहानुभूती क्रिएट करण्याचं जो काम करतायत हे त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. आणि म्हणून लोकांना पण मी सातत्याने आवाहन करतो आणि आताही आवाहन करतोय, आपल्याला काम करायचंय, पुढे जायचंय, आपण आपला विचार सोडलेला नाही, आपली राष्ट्रवादी पण तीच आहे, आपले नेते हे तेच आहेत. आपल्याला पुढे आपल्या लोकांना पुढे घेऊन जाण्यासाठी अजित दादांनी जो घेतलेला निर्णय त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहून हा पुढे जायचं. हे जेव्हा घटना घडली त्याचा साक्षीदार मी आहे. हे जेव्हा घडत घडत होतं त्याच्या आधी काय काय शिकलं, कशा कशा गोष्टी साहेबांबरोबर मिटिंग झाल्या यायला त्याचे साक्षीदार मी आहे. पण त्यातलं मी छोटा घटक आहे, मी काय सगळ्या बाहेर सांगू शकत नाही, दादांनी ते सांगितलेलं. पण हे घडणार होतं, राष्ट्रवादीच्या पवार साहेबांसह प्रत्येक घटकाला याची कल्पना होती. हे ज्या दिवशी शपथविधी झाला मला सकाळी दादांनी बंगल्यावर बोलवलं, माझ्या आधी डॉक्टर अमोल कोल्हे देवगिरी बंगल्यावर उपस्थित होते.
माध्यमांनी पाहिलंय.
मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा डॉक्टर साहेबांनी मला मिठी मारली आणि ते मला म्हणले जे होतंय ते अत्यंत चांगलं होतंय. आणि जेव्हा शपथविधीला गेलो एवढ्या लवकर शपथविधीला जाऊ जाऊ असं मला वाटलं होतं, पण गेल्यानंतर पण तिथून आल्यानंतर पण आपण आता लोकांपुढे काय सांगायचं, कशा पद्धतीने पुढे जायचं, हे डॉक्टर साहेब असतील, अमोल मिटकरी असतील, हे तीन चार जण चर्चा करून लिहित होते की आपण आता हे नरेटिव्ह सेट केले, आपण का गेलोय, लोकांना सांगायला लागेल ना,
बरं. हो.
म्हणून त्या पद्धतीने ते करत होते. पण त्यांनी का नंतर असं केलं मला माहित नाही.
भूमिका बदलली.
जरी गेले तरी मी त्यांना म्हटलं की तुम्ही जरी गेले त्याच्यानंतर नंतर माझा फोन झाला, तुम्ही मला सांगितलं असतं आपण चर्चा केली असते, नंतर मी सांगितलं ठीक, पण मी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली.
हो.
जेव्हा हे वादळ उठलं, पवार साहेबांना सांगून केल्यानंतर सुद्धा पवार साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की मला आवडलेलं नाही किंवा माझ्या विरोध झाले, आता करायचं काय, मी सहा महिने तटस्थ होतो. मला पवार साहेब हे काय बोलले नाही, दादा हे काय बोलले नाही. मी पवार साहेबांना तीनदा भेटलो त्या मध्यंतरी कालावधी. एक आदिवासी मला जिथं झाला, जेव्हा पवार साहेब इथं आले त्याचा खर्च दादा साहेब म्हटले जरा बघ, मी माझ्या स्वतःच्या खिशातून खर्च करून केला, मी काय साहेबांबद्दल अनादर केला नाही. पण जेव्हा मला दादांनी भरभरून निधी सुद्धा दिला, प्रेमही लावलं, साहेबही मला काय बोलले नाही, पण मला माझ्या लोकांच्या हितासाठी, जरी लोक काय म्हणत असले तरी लोकांच्या हितासाठी मला निर्णय घेणं भाग पडलं आणि मी साहेबांना सांगून निर्णय घेतला नाही. साहेबांना सांगितलं मला अनेक कामं करायचे, सध्या आमची कामं खूप होतात, ते मला काम करू द्या, एवढंच मी साहेबांना सांगितलं. ते म्हणून हे जे काय प्रकार चालले सहानुभूतीचा वगैरे, तसं काही त्याच्यात तथ्य नसून आम्ही लोकांमध्ये काम करणारे माणसं आहोत. या जुन्नर तालुक्यातल्या एकशे त्रेचाळीस सरपंचापैकी आमच्या महायुतीबरोबर जवळपास एकशे तीस सरपंच आहेत. लोकांमध्ये काम करणारे अनेक लोक आमच्याबरोबर आहेत. शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे, आम्ही एकमेकांच्या विरोधात, पण आता आम्ही आज काय एक झालो, का तर आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे, नाही तर बिनकामाचे माणसं नुसतं पाच पाच वर्षाला येतील, भाषणं करतील आणि निवडून जातील, ही प्रथा चांगली नाही. म्हणून साहेबांबद्दल आदरच, साहेबांना तो मानच, पण मत हे शिवाजीदादा आढळरावला कामाच्या माणसाला.
एक नावा शिवाजी, एक मालिका शिवाजी, एक नट, एक नेता. पंधरा वर्ष खासदार राहिलेले शिवाजी आढळराव पाटील आणि पाच वर्ष खासदार राहिलेले अमोल कोल्हे, दोघांच्या कामामधलं तफावत किंवा तुम्ही कसं पाहताय? कारण अमोल कोल्हेने विजयी करत तुमचा सिंहाचा वाटा मागच्या निवडणुकीमध्ये होता आणि त्याच अमोल कोल्हेच्या विरोधात तुम्ही आता ही निवडणूक लढताय किंवा तुम्ही प्रचाराचे प्रमुख आहात, कसं पाहताय?
कसं आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराने प्रेरित होऊन पुढे जाणारा माणूस आहे. आमच्या नेत्यांनी, पवार साहेबांनी, दादांनी असं सांगितलं की आपल्याला हे उमेदवार आपल्याला पुढे न्यायचे आहेत. आम्ही जीव तोडून काम केलं. शिवाजीदादांचा पंधरा वर्षाचा काल आम्ही पाहिला, ते आमच्या विरोधात जरी होते तरी लोकांमध्ये राहणे, पक्षाच्या लोकांना ताकद देणे, किमान त्या लोक गावातल्या लोकांमध्ये एकदा तरी जाणे, त्यांच्या यात्रेला जाणे, समजा एखाद्या कार्यकर्त्यांच्या घरात दुःखद घटना झाली असेल त्या कार्यकर्त्याला भेटणे, असं त्या लोकप्रतिनिधी म्हणजे तो लोकांमधून निवडून गेला ना. म्हणून या परिस्थितीमध्ये जेव्हा पंधरा वर्ष आम्ही शिवाजीदादाचा कार्यकाळ पाहिला आणि पाच वर्षामध्ये अमोल कोल्हेंचा कार्यकाळ पाहिला, आम्हालाही फिरताना जरा शरम वाटायची, त्याला हा माणूस एवढा काम करायचा आपल्या विरोधातला आणि ह्या माणसाने आपण जेव्हा जेव्हा सांगतोय तो येतच नाही, लोकांमध्ये जातोय, आम्हाला लोक प्रश्न विचारतात, आम्ही मतं दिले त्याच्याबद्दल सांगा, ते आले नाही त्यांना घेऊन या, पत्रकार विचारायचे, आम्ही निरुत्तर व्हायचो. आम्ही सांगायचो काय काम असेल सांगा, आपण काम करू, हे करू, ते करू. आणि मी जेवढे कामं केली माझ्या जिल्हा परिषद सदस्यांच्या मार्फत, जेवढी कामं केली जेवढी सगळ्यांवर आम्ही आदराने डॉक्टर अमोल कोल्हेंचं नाव टाकलेलंच, कारण ते आपल्या पार्टीमध्ये होते, ते सगळे प्रोटोकॉल आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, आम्ही कधीच त्यांचा अनादर केलेला नाही.
प्रोटोकॉल आहे.
पण कामाच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना उमेदवार म्हणून या शिरूर लोकसभेमध्ये ते अजिबात काही कामाचे नाही, ह्या मतावर आणि माझ्या जुन्नर तालुक्यातील जनता ठाम आहे आणि त्या पद्धतीचा तुम्हाला निकाल दिसेल.
मी एक शेवटचा प्रश्न घेतो की एक त्रिकूट तुम्ही समोर आलेला आहे, जे तुम्ही राजकीय दुश्मन एकमेकांचे होते असं आपण त्याला म्हणू, कारण राजकारणात सगळे दुश्मन परत एकत्र येतात. तुम्ही तिघे एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढलेल्या आहात आणि आज तुम्ही एकत्र येऊन आढळराव पाटलांचा प्रचार करताय. अमोल कोल्हे स्थानिक भूमिपुत्र आहे, त्या विरोधात तुम्ही तिघं एकत्र आहे. जुन्नर तालुक्याचा मताधिक्य काय असेल आणि आढळराव पाटलांचा विजयाचा विश्वास कितपत?
त्रिकूटचा विषय नाही हा.
मतदार तुम्हाला स्वीकारतायत का?
या लोकांची किंवा या मतदारसंघाची गरज काय आहे? गेले वीस वर्ष शरददादा काम करतायत, गेले वीस पंचवीस वर्ष आशाताई काम करतायत, मी गेले दहा पंधरा वर्ष काम करतोय, माझ्या आधी वडील माझे काम करत होते, त्यांच्यावर करणारे काम करतात. आम्ही लोकांमध्ये सातत्याने काम करणारे माणसं. लोकांची गरज काय आहे आम्हाला माहिती, लोकांचं मत काय, लोकांची भावना काय आहे म्हणून माहिती, आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे.
आमचं ठीक आहे, मी मागच्या वेळेस पराभव झाला, यावेळेस निवडून आलो. एकदा शरद आमदार झाले, त्यांचा पराभव झाला. आशा त्यांचा तीन वेळा पराभव झाला. त्यांना पण पुढे निवडणूक आहेच ना, ज्याला त्याला स्वार्थ आहे. पण ह्या परिस्थितीचं गांभीर्य इतकं आहे, म्हणजे मी तर म्हणेल जुन्नर तालुक्याच्या राजकीय संस्कृतीमध्ये इतका सुंदर क्षण आहे की ज्याने त्याने त्याचा स्वार्थ मागे ठेवलाय, पण एकत्र येऊन आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे, हे सगळ्यांनी चंग बांधलाय. म्हणून हे सगळे जे आम्ही तिघं असतील किंवा आरपीआय असतील किंवा मनसे असतील किंवा इतर सगळे पक्ष घटक घटक आहेत, हे सगळे एकत्रितपणे जीवाने काम करतात. हे फक्त मीडिया आणि बाकीच्या गोष्टी याच्यावर जे वातावरण ते करतात ते एकदम चुकीचं आहे. मी ज्या गावात जाईल त्या गावात फक्त दोनच प्रश्न विचारतो, आले का नाही आले, काम आहे का अजिबात काम नाही, काय करणार, लीड देणार. त्या गावातल्या लोकांना आम्हाला माहित आहे की त्या गावात काय होणार आहे. आम्ही अशा हवेवरच्या गप्पा मारत नाही, आम्ही प्रॅक्टिकली काम करणारे लोक आहेत आणि ते आम्ही सिद्ध करून दाखवू. म्हणूनच अजितदादा पण असे म्हणाले की लोकांचा असा आवाज आहे तर हा निवडून कसा येईल, जी स्टाईल ती बोलायची तशी आहे, पण मत आणि जी भावना आहे ती एकच आहे.
गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणावरती आणि सगळ्या एकंदरीत परिस्थितीवरती आमदार अतुल बेनके यांनी अतिशय सविस्तरपणे त्यांची रोखठोक भूमिका मांडलेली आहे. खरं तर खासदार अमोल कोल्हे यांनी जे त्यांच्यावरती आरोप केला होता की गल्फ कंट्रीमध्ये आमदार अतुल बेनके यांचे काय व्यवसाय आहेत ते मी सांगणार नाही, परंतु आहेत, त्याच्यावरती थेट अतुल बेनके यांनी या ठिकाणी सांगितलंय, जर कुठलाही असा त्यांनी एखादा पुरावा दिला तर मी माझा राजकीय संन्यास त्या ठिकाणी घेईल, आणि जर त्यांनी पुरावा नाही दिला तर अमोल कोल्हेंनी ह्या निवडणुकीतून आत्ताच माघार घेऊन आढळराव पाटील यांना पाठिंबा द्यावा द्यावा असंही विधान अतुल बेनके यांनी केलेले आहे. आगामी चार जून रोजी जो निकाल लागेल या निकालातून मात्र हे स्पष्ट होणार आहे आणि जे तीन त्रिकूट एकत्र आलेले, जे आमदारकीला एकत्र लढतात, यांची जी प्रतिष्ठापनाला लागलेली आहे ती निकालातून मात्र स्पष्ट होणार आहे की कोणत्या आमदाराने, कोणत्या माजी आमदाराने आणि कोणत्या उमेदवाराने काय काम केलेलं आहे हे निकालातून स्पष्ट होईल. आमदार साहेब, आपण वेळात वेळ करून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपल्या मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नमस्कार.